सांगलीत सिगारेट दिलं नाही म्हणून दोघांनी एका युवकाला केली लाथाबुक्क्यांनी मारहाण. सिगरेट न दिल्याच्या कारणावरून एका युवकाला दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यातील एका संशयितानं युवकाच्या डोक्यात फरशीनं मारहाण केली. ही घटना दुपारी 3 वाजेच्या सुमारास शहरातील 100 फुटी रस्त्यावरील हनुमान मंदिरानजीक घडली. यामध्ये गणेश रमेश घाडगे वयवर्ष 19 राहणार इंदिरा नगर झोपडपट्टी सांगली हा जखमी झालाय. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी गणेश घाडगे हा जेवण करण्यासाठी 100 फुटी रस्त्यावरून निघाला होता. त्यावेळी त्याला संशयित बन्या उर्फ पृथ्वी रवी लोंढे आणि पियुष जगदीश काटकर राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली या त्याच्या मित्रांनी थांबवलं. त्याच्याकडे सिगरेट मागितली, परंतु त्यानं सिगरेट न दिल्यानं त्यांनी गणेश याच्याशी वाद घालून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यातील एकानं त्यांच्या डोक्यात फरशीनं मारहाण केली. यामध्ये गणेश हा जखमी झालाय. पोलिसांनी संशयिताविरोधात गुन्हा दाखल केलाय.